नमस्कार, आज आपण किल्ले सिंहगड या ठिकाणी असून या किल्ल्याचं बाकीचं महत्त्व आपल्याला माहीतच आहे, परंतु आधुनिक कालखंडामध्ये एक वेगळं महत्त्व आपणाला या ठिकाणी सांगणार आहोत. प्रत्यक्षपणे जे या किल्ल्यावर सेवा करतायत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मामा, तुमचं नाव काय?
सखाराम खामकर.
हां, तर या ठिकाणी आपण वेगळं देवटाक्याविषयी सांगत होतो, तिची माहिती सांगा.
हां, आमचे वडील देवटाक्याचं पाणी जिन्सा मेहता म्हणून डॉक्टर होते, बॉम्बेचे मोठे डॉक्टर होते. ते कॅम्पात राहायला होते स्टेशनला. ते गांधीजींचे दोस्त होते, टिळक आणि ते, लोकमान्य टिळक आणि ते. आणि ते मग गांधीजींना हितने पाणी, माझे वडील पहाटे 4ला उठायचे, देवटाक्यावर जायचे, घागर भरून आणायचे. इथून सकाळी 8ला त्या टायमाला एकच एसटी होती, स्वारगेटला उतरायचे आणि त्या तिथनी पाय पाय कॅम्पात जायचे आणि डॉक्टरच्या इथं पाण्याची घागर द्यायचे आणि मग डॉक्टर गांधीजींना पाणी पाठवायचे.
तर इथं गांधीजी ज्या ज्या वेळेला पुण्याला यायचे तर त्यावेळेला देवटाक्याचं पाणी पित होते असं आपलं या ठिकाणी माहिती आहे.
हो.
बरोबर आहे, कारण का इथं वरच्या बाजूला टिळकांचा बंगलाही आहे.
हो.
तर या बंगल्यावर महात्मा गांधीजी आणि टिळकांची बऱ्याच वेळेला भेट झाली आहे. या ठिकाणी महात्मा गांधी आलेले आहेत. महात्मा गांधींचं या ठिकाणी आल्यानंतर काय तर तुम्ही मगा सांगितलं वजन वाढलं, काय विषय आहे तो?
15 दिवस ते जिन्सा मेहता म्हणून डॉक्टर टिळकांच्या समोरच बंगला आहे त्यांचा. त्यांनी इथं 15 दिवस ठेवले होते आणि त्यांचं वजन त्या पाण्यावर 15 दिवसात 5 पाऊंड वजन वाढवलं.
म्हणजे वरच्या बाजूला जो आता आपण बघणारच आहोत जो देवटाका आहे, तर त्या देवटाक्याचं पाणी म्हणजे निसर्गाच्या वातावरणामध्ये कशा प्रकारचं मिनरल्स आणि सर्व काही मिसळलेलं पाणी, तर त्याचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे.
वनस्पती पाणी एकदम
धन्यवाद मामा तुमचे.